रावणाशी युद्धाच्या दरम्यान प्रभू श्री रामचंद्रांच्या सैन्यासाठी लागणारी रसद अन्नसामग्रीतील पीठ एकदा संपले होते श्रीराम हनुमंतांना म्हणाले चित्रकूट पर्वतावर जा तिथे तुला अन्नपूर्ण माता दळण दळत असल्याचा आवाज येईल तिच्याकडून आपल्या सैन्यासाठी पीठ घेऊन ये हनुमंतांनी श्रीरामांना विचारले पण अन्नपूर्णा माता मला कशी काय ओळखणार श्रीराम म्हणाले ओळख म्हणून ही माझी अंगठी दिला दे आणि त्यांनी स्वतःची अंगठी हनुमंतांना दिली हनुमंत पर्वतावर पोचले त्यांच्या मनात विचार आला की मी जर पीठ नेले नाही तर श्रीरामांच्या सैन्याची काय अवस्था होईल शेवटी माझ्याशिवाय प्रभू श्रीरामचंद्रांचे कोणतेही काम होणे अशक्यच हनुमंतांना अहंकाराने ग्रासले एका मोठ्या गुहेतून जात्यावर दळण्याचा आवाज येत होता त्या गुहेवर एक भली मोठी दगडाची शिळा होती त्या गुहेसमोर जाऊन हनुमंतांनी अन्नपूर्णा मातेला हाक मारली ते म्हणाले माते मी प्रभू श्री रामचंद्रांचा सेवक हनुमंत मला त्यांनी तुमच्याकडून सैन्यासाठी पीठ आणण्यासाठी पाठवले आहे गुहेतून अन्नपूर्णा मातेचा आवाज आला हे हनुमान गुहेवरची शिळा बाजूला करून आते हनुमंत आपल्या शेपटीने शिळा बाजूला करू लागले शिळा काही जागची हले ना मग दोन्ही हातांनी शिळा बाजूला करायला लागले तरी काही तुसभरही शिळा हल्ली नाही मग शरीरातील सर्व सगशी जोर लावून शिळा बाजूला करायचा प्रयत्न करू लागले घामाघूम झाले काही केल्याशिवाय काही शिळा बाजूला सरकत नव्हती हनुमंतांच्या मनात विचार मोठे मोठे पर्वत उचलण्याची शक्ती माझ्यात असून देखील हा एवढासा दगड मला बाजूला करता आला नाही शेवटी हार मानून हनुमंत म्हणाले माते ही गुहेवरची शिळा काही मला बाजूला करता येत नाही अन्नपूर्णा मातेने विचारले हनुमान तू अहंकार केलास का तर हनुमंत म्हणाले होय माते पण मला याचा पश्चाताप होतो आहे अन्नपूर्णा माता म्हणाली तुला पश्चाताप होतो आहे ना मग आता पुन्हा एकदा शिळा बाजूला करायचा प्रयत्न कर अन्नपूर्णा मातेने सांगितल्याप्रमाणे हनुमंतांनी शिळा बाजूला करण्याचा प्रयत्न केला तर काय अलगच शिळा बाजूला झाली गुहेमध्ये आतमध्ये गेल्यावर हनुमंतांनी अन्नपूर्णा मातेला प्रभू श्री रामचंद्रांनी दिलेली अंगठी दाखवली अन्नपूर्णा माता म्हणाली त्या पलीकडे तो कोपरा आहे ना तिथेही अंगठी टाक आणि तुला हवे तेवढे पीठ घेऊन जा हनुमंत अंगठी ठेवायला गेले पाहतात तर काय तिथे अगणित अंगठी मुद्रांचा डोंगरच जणू खच पडला होता हे पाहून हनुमंतांनी अन्नपूर्णा मातेला विचारले माते हा इथे अंगठी मुद्रांचा खच कसा काय अन्नपूर्णा माता म्हणाली अरे हनुमान प्रभू श्री रामचंद्रांनी तुझ्यासारखे कित्येक हनुमंत कित्येकदा माझ्याकडे अंगठी घेऊन पाठवले तेव्हापासून त्या अंगठ्या इथे आहेत हे ऐकल्यावर मात्र हनुमंतांचा गर्व पूर्णपणे नाहीसा झाला सद्गुरूंची सेवा करताना कुठल्या गोष्टींचा अहंकार नसावा मी करतो म्हणून सेवा होते हा भ्रम आहे परमेश्वर प्रत्येक कार्यासाठी कोणा ना कोणाची निवड करत असतो आपण असलो नसलो तर ते कार्य ठरलेलंच असतं व ते कोणाकोणाच्या हातून घडतंच त्यामुळे सेवेची जी संधी मिळाली आहे तिचं भाग्य माना व संधीचं सोनं करा अहंकारयुक्त दिखावटी केलेली सगळी सेवा व्यर्थ आहे जय श्रीराम